अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला एक सुंदर असा उपाय बघायचा आहे धनप्राप्तीसाठी. आपल्या घरामध्ये पैसे कसे येतील हे आपल्याला नेहमी आपल्याला उत्सुकता असते. काही असो न असो, पण ही एक गोष्ट मात्र नक्की आहे की कुठून आपण कमाई करू शकतो किंवा कोणता असा उपाय करावा किंवा कोणत्या गोष्टी कराव्या याच्या आपण नेहमी शोधात असतो. तर काही अशा गोष्टी आहेत की ज्या केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. आपल्या घरामध्ये तसेच घराच्या बाहेर काही गोष्टी असणं आवश्यक आहे. त्यापैकी आज एक जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते अगदी म्हणजे आपण सगळेजण करू शकतो अशा पद्धतीचा आहे. तर उपाय काय आहे चला बघूया. सर्वप्रथम बघा, धनप्राप्तीसाठी आपल्याला काय लागणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये मी तुम्हाला सांगते, वास्तुशास्त्रामध्ये अशा अनेक वनस्पतींची माहिती दिली आहे जी तुमच्या घरात लावल्याने यशस्वी सुरुवात होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे काही मी माझ्या मनाने सांगत नाहीये, काही वास्तुशास्त्रामध्ये या गोष्टी दिलेल्या आहेत म्हणून लाईन वाचून दाखवली मी तुम्हाला ती की वास्तुशास्त्रातच ही गोष्ट सांगितलेली आहे. जे आपल्याला उपाय करायचे आहे त्यामध्ये हा उपाय वास्तुशास्त्रामधला आहे. अपराजिता दोन रंगाचे असतात, तुम्हाला माहिती आहे. अपराजितेचं फूल तुम्हाला माहिती असतं की ते दोन रंगांचं असतं आणि आपण जास्त करून महादेवाला ते फूल वाहत असतो, त्याचा आकार पण तसा असतो. आता हे दोन रंगाचे जे आहे, पहिला आहे पांढरा आणि दुसरा आहे निळा. अपराजिता हा वेल आहे, त्याला मनी वेल असेही म्हणतात आणि अपराजिताचा वेल जसं जसा वाढत जातो तसं तसं संपत्ती, समृद्धी आणि भरभराट होत असते असं म्हटलं जातं. आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपण बघा बऱ्याचदा रस्त्याने जाताना किंवा कोणाच्या इथे जे फुलं महादेवाच्या पिंडीसारखे दिसतात त्याला अपराजिता म्हणतात. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी जमलं तर फोटो मी नक्की इथे दाखवेल तुम्हाला फुलांचा. अपराजिताच्या फुलांचा दोन रंग त्यांनी आपल्याला सांगितला, एक सफेद आणि दुसरा आहे निळा. आता सफेद रंगाचं महत्त्व आणि निळ्या रंगाचं फुलांचं महत्त्व हे विशेष करून वेगळं वेगळं आहे. पांढऱ्या रंगाची अपराजिता ही लक्ष्मीला म्हणजे धनलक्ष्मीला आकर्षित करत असते आणि आपल्या घरामध्ये ती लावल्यानंतर म्हणजे आपल्या आसपास ते रोप लावल्यानंतर किंवा घराच्या बाहेरच्या बाजूने लावल्यानंतर ते व्यक्तींवर कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होऊ देत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याचं कार्य करत असतं. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही आणि हा वेल घरामध्ये लावल्यामुळे सुख शांती राहते. त्याचप्रमाणे धन आणि अन्नधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही. पांढऱ्या रंगाच्या अपराजिताचे हे फायदे आहेत आणि खरोखरच हा वेल मी जिथे जिथे बघितला आहे ना त्या त्या घरामध्ये हळूहळू त्यांची प्रगती होताना सुद्धा मी बघितलेली आहे. बघा, तुम्हाला काही वेळेस जाणवत असेल, आपल्या शेजारचे किंवा आपल्या बघण्यातले, ओळखीतले काही जे आहेत, जे अगदी साधारण त्यांची परिस्थिती असते ती हळूहळू सुधारत असते. तर ते कष्टसुद्धा करावे लागतात. नुसते कुठलेही वेलं आणि झाडं लावून आपली परिस्थिती सुधरेल असं होणार नाही, त्याला कष्टही करावे लागतात. परंतु त्या कष्टाला साथ देण्यासाठी हे छोटे छोटे उपाय आपल्याला खूप उपयोगी पडत असतात. त्याच्यामुळे हे उपायसुद्धा करायचे आहे. घरामध्ये कशा पद्धतीने सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असलं पाहिजे. आणि त्या प्रयत्नांपैकी एक प्रयत्न म्हणजे असा आहे की घराच्या बाहेरचं वातावरण सुद्धा तुम्हाला सुशोभित ठेवणं गरजेचं आहे. घराच्या बाहेर ज्याप्रमाणे आपण तुळस लावत असतो, तुलसी माता असते, ती ऑक्सिजन पुरवते, त्याचप्रमाणे बाहेरची अशी मान्यता आहे की बाहेरची काही दुष्टशक्ती असते ती स्वतःवर घेते, घरावर आलेलं संकट स्वतःवर घेते. तर हे जसं खरं आहे, हे वास्तुशास्त्रामध्ये जसं सांगितलेलं आहे तसंच अपराजिताच्या फुलांबद्दलही ही माहिती अगदी खरीखुरी आहे जी वास्तुशास्त्रात सांगितलेली आहे. म्हणून हे तुम्ही करून बघा, हा उपाय तुम्ही करून बघा, हळूहळू परिस्थितीमध्ये सुधार व्हायला सुरुवात होत असते. निळ्या रंगाच्या अपराजिताचे फायदे मी तुम्हाला सांगते. आपले सौंदर्य वाढवण्यासाठी लोक आपल्या बागेमध्ये ह्या निळ्या रंगांच्या फुलांचे वेल लावत असतात, म्हणजे सौंदर्य, घराचं सौंदर्य वाढवण्यासाठी हा वेल लावत असतात. आता ही वनस्पती संपत्ती आणि लक्ष्मीलाही आकर्षित करते. त्याशिवाय घरामध्ये निळी अपराजिता लावल्याने घरातील सदस्यांची बुद्धी वाढते असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे अशी एक मान्यता आहे की त्याचे फूल भगवान विष्णूंना अर्पण केल्यामुळे कुटुंबाला कधी अपयश येत नाही आणि ही गोष्ट अगदी खरी आहे. याशिवाय शनिदेवाला निळ्या रंगाच्या अपराजिताचे फुलं आपण वाहिल्यामुळे शनिदेवाची साडेसाती किंवा महादशा यामुळे होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळते. आणि शनिदेवाला हे फुलं वाहिलेली तुम्ही बघितलेली असेल, तुम्ही बघा निळ्या रंगाचे अपराजिता तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसते, कारण या निळ्या रंगाच्या अपराजिताचे सुद्धा तेवढेच फायदे आहेत. त्यामुळे हे दोन प्रकारचे जे फुलं आहेत, निळ्या रंगाचे आणि सफेद रंगाचे जे अपराजिता आहे, तर तुम्हाला जमली तर दोन्हीही लावा, नाही एक तरी लावून बघा, हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल. मिळाली तर दुसरी सुद्धा लावू शकता. तर या अपराजिताच्या फुलांमुळे आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते, ही अगदी खरी गोष्ट आहे. तर हे उपाय तुम्ही करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये याच फुलांबद्दल माहिती द्यायची होती आणि आपल्या घराची परिस्थिती सुधारण्यासाठी छोटे छोटे उपाय या आपल्या चॅनलवर मी नेहमी सांगत असते. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.